जरांगेंच्या समर्थनार्थ पैठण सोमवारी बंद आहे. मराठ्यांकडून बंदची हाक देण्यात आलेली आहे. जरांगे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ सोमवारी पैठण बंदचं आवाहन देण्यात आलेलं आहे. Manoj Jarange यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने सोमवारी पैठण बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. याबाबत रविवारी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरामध्ये बैठक झाली आणि यावेळी बंदचा निर्णय घेण्यात आला. नंतर उपस्थितांनी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांना तसं निवेदन दिलं. व्यापारी महासंघाचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर उगले आणि शहर अध्यक्ष पवन लोहिया यांच्याकडून बंदला प्रतिसाद देण्याचे आश्वासन देण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, Manoj Jarange यांच्या समर्थनार्थ पैठण बंदची हाक देण्यात आलेली आहे, तिथे कसा प्रतिसाद मिळतो, एकंदर तिथली परिस्थिती काय?
नक्की जान्हवी, जर पाहायला गेलं तर काल Manoj Jarange पाटील यांचं उपोषण 6वा दिवस, आज 7वा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती जी आहे ती खालवत असल्याने आता मराठे जे आहे ते आता बंदची हाक देताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरचा पैठण तालुका बंदची हाक देखील मराठ्यांकडून जी आहे ती देण्यात आली होती. काल पैठण पोलीस ठाण्यामध्ये मराठ्यांकडून जे आहे निवेदन देण्यात आलं होतं. त्यानंतर व्यापारी महासंघाने देखील याला मोठा प्रतिसाद देणार असल्याचं सांगितलं होतं आणि आज पैठण जे आहे ते मोठ्या प्रमाणात या बंदला मोठा प्रतिसाद भेटताना पाहायला मिळत आहे. आणि सध्या पैठण तालुक्यातील वेगवेगळे भाग देखील आज बंद पाहण्यात येत आहे. त्यामुळे Manoj Jarange पाटील यांना मोठा पाठिंबा आपल्याला वेगवेगळ्या भागातून पाहायला मिळत आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.